हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण इथं घेतलेली शिकेकाई. ज्यांचे केस ड्राय आहेत, कोरडे आहेत, त्यांनी शिकेकाईने शक्यतो केस धुवावेत. केस धुतल्यावर केस रफ न होता मुलायम आणि नरम आणि सिल्की देखील होतात आणि नॅचरली ऑइल टिकून राहतं. शिकेकाई आता आपण इथं पाण्यात भिजवलेली आहे. पाण्याला फेस आलेला आहे बघा बरं. आता ही आपण शिकेकाई रात्रभर भिजत पाण्यात ठेवणार आहोत. रात्रभर आपली शिकेकाई भिजलेली आहे आणि आपण गॅसवर ही शिजत ठेवलेली आहे. पाच ते सात मिनटं आपण ही चांगली शिजवून घेऊया. शिकेकाई शिजल्यावर त्याचा वास देखील सुटतो. तर आता आपली शिकेकाई शिजलेली आहे आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. आता आपण शेंगांचा अर्क चोळून पाण्यात काढून घेणार आहोत. शेंगा बाजूला करून घेणार. ज्यांचे केस कोरडे आहेत त्यांनी नक्की ट्राय करा आणि मला पुन्हा कमेंट करा. रिठा पावडर एक चमचा घेऊया. रिठा पावडर हे ऑप्शनली आहेत. रिठा पावडर आपण पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. केस धुताना प्रथम ओले करून घ्यायचे केस, नंतर शिकेकाईचं पाणी केसांवर डोक्यावर पूर्ण ओतून घ्यायचं आहे आणि काही सेकंद तसेच केस ठेवायचे आणि नंतर आपण परत पाणी घालून स्वच्छ धुवायचे आहेत.